तर गुड मॉर्निंग सर्वांना. मी चाललेलो आहे कॉलेजला आता सकाळ सकाळी आणि
इथं मुकुंद सर दिसले, मग त्यांना गुड मॉर्निंग बोललो. त्यांना आज उशिरा लेक्चर होता, त्याच्यामध्ये उशिरा जरा उठून आवरत होते. आणि हे बघा इथं काय चाललंय, कन्स्ट्रक्शन work. ते तिकडे नवीन बिल्डिंगचं काम चालू आहे ना, त्याच्यासाठी इथं त्यांनी डस्ट खाली केली आणि ते जेसीबीने शिफ्ट करत होते. आज काय स्लॅब वगैरे काही टाकायचं असेल म्हणून त्यांची शिफ्टिंग चालली होती. ठीक आहे, चला म्हटलं आपण हे काय बघायचं नाही, आपल्याला उशीर होतोय, जाऊया कॉलेजला. कॉलेजला गेलो तर तिथं लेक्चर वगैरे घेतले. लेक्चर घेतल्यानंतर शिवलिंगम सरांच्या कॅबिनमध्ये बसलो होतो. तर तिथं बघा आमचं काम चाललं होतं मस्त, ई आर पीचं वगैरे शीट भरायचं, अटेंडन्स शीट भरायचं मस्तपैकी. बघा प्रदीप सर, शिवलिंगम सर ज्यांचं त्यांचं सर्वजण काम करत होते. आणि मला पण थोडं त्यांनी काम दिलं होतं, ते करून मी मस्तपैकी बसलो होतो. मस्तपैकी एक आळस दिला, म्हटलं वा आपलं काम झालेलं आहे, म्हटलं आपण एक छोटासा व्हिडिओ घेऊया, बघूया नेक्स्ट. आणि हे बघा मग घरी जाताना आज उशीर झालता, साडेचार पाच वाजून गेलते, त्याच्यामुळे सगळे स्टुडंट्स वगैरे सगळे गेलेले होते. लाईट्स वगैरे सगळ्या जे हे आहेत वर्कर्स आहेत, लाईट्स वगैरे बंद करत होते. आणि हे बघा स्टेअर्सवरती किती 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 भारी भारी थॉट्स वगैरे लिहिलेले आहेत, इनोव्हेशन्सचे इमेजेस वगैरे आहेत, तर खूप मस्त आहे. तसं तर मी परमिशन घेतलेली नाही आहे कुठली, त्याच्यामुळे मी जास्त काही कॉलेजमध्ये शूट करत नाही. बघा कॉलेजची वेबसाईट वगैरे आहे, याच्यावरती टेलिग्राम, इंस्टाग्राम, फेसबुक सगळं आहे. जो कॉलेज स्वतः कॉलेजबद्दल माहिती वगैरे अपलोड करतं. मग मी फायनली बाहेर आलतो आणि हे बघा केवढं मोठं क्रेन आहे जे की कन्स्ट्रक्शनसाठी वापरलं जात आहे. आणि प्रदीप बॅग आणायला गेलता त्याच्या कॅबिनमध्ये, त्याच्यामुळे मी त्याचा वेट करत होतो. तर मग बाहेर बसून मस्तपैकी शूट केलं. आणि हे बघा गाड्या, डीन वगैरे त्यांच्या सगळ्यांच्या गाड्या इथं बाहेर असतात, त्यांच्यासाठी इथे सेपरेट जागा आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही गाडी आहे एस सी डी सायमार बिल्डिंग मधून इकडे येण्यासाठी जी इलेक्ट्रिक व्हेकल आहे. आणि हे बघू शकता इथं कन्स्ट्रक्शन work चाललेलं आहे, त्याच्यामुळे.
आणि हे बघा, हे पाठीमागची साईड. आणि हे बघा, त्या टॉवरच्या इथं I love D S C Dnyanada Sagar University. आणि हे बघा, हे पूर्ण कॉलेज किती मस्त दिसतंय. आणि हे दोन दोन फ्लोअरचा एक फ्लोअर बनवलेला आहे. तीनच दिसतात बाहेरून, पण आतमध्ये पाच फ्लोअर आहेत. पाच कसे सहा, ग्राउंड फ्लोअर एक आणि पाच फ्लोअर एक. आणि हे बघा, फायनली प्रदीप आलेला आहे. मग तो बोलत होता मस्तपैकी. म्हटलं थांबा एकदा त्याला कॅमेऱ्यामध्ये घेऊ आणि मग जाऊया. आणि हे बघा, कॉलेजच्या गेटवरती टेडेक्स डी एस सीचं बॅनर लावलेलं आहे. हे दुसरं काही नसून एवढे चीफ गेस्ट आहेत की स्टुडंटला मोटिवेशन वगैरे देण्यासाठी आले होते. हे बघा, हे बनशंकरीचे नॉन स्टॉप कनकापूर ते बनशंकरी. प्रदीप चाललाय आणि आम्ही पण चाललो. ते बघा, आज सूर्य सगळं मावळलंय. आज आम्हाला झालंय लेट, त्याच्यामुळं उशिरा चाललोय. भारी संध्याकाळची टायमिंग. फायनली मग रिक्षा भेटली, मग रिक्षामध्ये बसलो आणि मग डायरेक्ट आम्हाला बेकरीला जायचं होतं. मस्तपैकी बेकरीला उतरलो तर मग बेकरीला पोहोचलो. मी नेहमीप्रमाणे कॉफी घेतली. हा बघा टाइम आणि हे बघा काम. म्हणजे आम्ही ट्रेनर येतात तरी पण आमचं काम किती आहे. आता एक्झाम होणार आहे ह्या शनिवारी, पुढच्या शनिवारी आणि त्याच्या पुढच्या पण शनिवारी. त्याच्यामुळे त्याचं टाइम टेबल वगैरे शेड्यूल वगैरे बनवत चाललेलं आहे. कारण का ऑब्विसली ऑनलाईन एक्झाम आहे पण लॅबमध्ये होणार आहे, त्याच्यासाठी अजून पण काम चालू आहे. अकरा वाजत आले, त्याच्यानंतर उद्या सकाळी डबल साडेआठ साडेआठला लेक्चर वगैरे आहेत. तर ठीक आहे, आता काम वगैरे आवरत आलं आहे, थोडं राहिलं, काय राहिलं तर उद्या फ्री टाईममध्ये करू आणि भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्हाला जर व्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बाय बाय आणि काम बघा डबल.